जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये थोडीशी एडिटिंग केलेली आहे, थोडीशी साऊंड इफेक्ट ॲड केलेली आहे. तर हा व्हिडिओ एडिट केल्याच्या नंतर तुम्हाला ऐकायला आणि बघायला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज जी घटना आहे ना, ती घटना संजय नावाच्या एका माणसासोबत घडलेली घटना आहे. बघा, जो संजय नावाचा माणूस आहे ना, तो रोजमजुरी करणारा माणूस आहे. दिवसभर काम करायचं आणि रात्रीला जे काही पैसा येईल त्याने घरामध्ये राशन भरायचं आणि खायचं आणि प्यायचं. त्याला ना बायको होती नाही लेकरं होते, तो एकलाच होता. त्याचं लग्न झालेलं नव्हतं. काही तांत्रिक अडचणी असतील त्या कारणामुळं त्या बिचाऱ्याचं लग्न झालेलं नव्हतं. तर एकदा एक माणूस त्याला एक इन्फॉर्मेशन देतो की बाबा, आपल्या गावापासून पन्नास किलोमीटर अंतरावर एक नवीन पेट्रोल पंप झाला आहे आणि त्या पेट्रोल पंपावर एक माणूस लागतो आणि तो पण कामाला. तू तिथं राहतोस का? चांगला मोबदला मिळेल त्याच्यामध्ये तुला. आता जो हा संजय आहे याला ना बायको होती ना लेकरं होते, त्या कारणामुळं संजय म्हणला की हां ठीक आहे, मी राहू शकतो. पण तो माणूस म्हणला की बाबा, काम एकही दिवस पडी न करता करावं लागेल आणि तुझी ड्युटी जी आहे ती दिवसाची असेल. आता संजयला नॉर्मली विचार केला आणि त्याला असं वाटलं की बाबा, जे नॉर्मली पेट्रोल पंप आहे त्याच्यावर कसे लोकं राहतात, चार पाच जणं सोबती राहतात, तसं तोही पेट्रोल पंप असेल एखाद्या शहरामधला की जिथं लोकं असतील, मग ओळख होईल, मग त्यांच्यासोबत राहायला काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, आणि तसंही आपल्याला घरी कोणी नाही आहे तर आपण तिथं राहू शकतो. पण तो माणूस म्हणला की भाई, पेट्रोल पंपाची जी जागा आहे ना ती थोडीशी अशा जागेवर आहे की तिथं काय फारशी वाहनं येत नाहीत आणि तो पेट्रोल पंप अशा रस्त्यावर आहे की त्या रस्त्यावर जास्त वाहनं चालत नाहीत. असं समज की तो जो पेट्रोल पंप आहे बंद पडल्यासारखाच आहे. त्या कारणामुळं त्या पेट्रोल पंपावर दिवसा फक्त एकच माणूस ड्युटीवर राहतो आणि नाईटला एक माणूस ड्युटीवर राहतो. असे दोघंच जण तिथं ड्युटीवर आहेत. आणि जो दिवसाची जी ड्युटी आहे ती माझीच ड्युटी होती, पण मला ती ड्युटी सोडायची आहे, त्या कारणामुळं मी तुला म्हणतोय की तिथं तू काम करतो का? संजय म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता तो माणूस म्हणला की तिथं अजून एक असा फायदा आहे की तिथं वाहनं म्हणजे नसल्यागतच आहेत. दिवसामधून खूप म्हणजे खूप जोरासोराचा असं एकदम हायली जर चाललं तर पंचवीस तीस हजाराचा गल्ला येत असेल, नाहीतर वीस हजाराच्या आतच त्याचा गल्ला येतो नॉर्मली.
आता संजय त्याला म्हणला की ठीक आहे, एवढ्या कमी जर पेट्रोल पंप चलत असेल तर मग तो चलतोय तरी कसा आणि तो आहे कुणाचा? तो म्हणतो की भाई, एक माणूस आहे ज्याला ज्याचा पैसा जो आहे ना तो ब्लॅकमधून व्हाईटमध्ये करायचा होता आणि त्याच कारणामुळं तो पेट्रोल पंप तिथं त्यानं टाकला आहे की जेणेकरून जे काय सरकारला दाखवायचं आहे खर्चा बिरचा असं तसं, तर तो त्या माध्यमामधून दाखवतो आणि त्याला एक टँकर आणलं की त्याला चार पाच महिने बघायचं पण काम नाही. असल्या प्रकारची अवस्था त्या पेट्रोल पंपाची आहे. तर तू तिथं काम कर, तुला काय काम करायचं काम नाही काय नाही, मस्त दिवसभर ऐश के साथ बसायचं. तिथं सगळी सोयी सुविधा आहे, लाईट चोवीस तास राहते, पाणी चोवीस तास राहतं, तुला राहायला तिथं रूम पण आहे, वाटलंच तर राहू शकतोस तर शकला तर. हा म्हणतो की हां, मी न राहायला काय झालं, तिथं राहू पण शकतो. त्या पेट्रोल पंपाच्या साईडलाच एक दोन रूमा होत्या, तर त्याच्यामधली तो एक रूम चॉईस करतो. तिथं जातो, रूममध्ये आपलं सामान वगैरे ठेवतो आणि कामाला लागतो. जसं त्याला सांगितलं होतं ना, सेम त्याच प्रकारे या पेट्रोल पंपाची अवस्था होती. या पंपावर काम तर एका रुपयाचं नव्हतं. त्या कारणामुळे जो संजय आहे तो एकदम निवांतपणे तिथं ड्युटी करायला लागला. बघता बघता संजयला चार महिने झाले तिथं ड्युटी करून. आता संजयसोबत अजून एक मुलगा राहत होता आणि तो मुलगा निव्वळ नाईटला राहत होता, तो दिवसा ड्युटीला येत नव्हता. काही जरी झालं तरी तो म्हणायचा की नाही बाबा, आपण दिवसा ड्युटीला राहणार नाही म्हणजे राहणार नाही. संजयची खूप इच्छा होती की नाईट ड्युटी करायची आणि दिवसभर मोकळं राहायचं, इकडे तिकडे फिरायचं. पण तो जो मुलगा होता ना तो नाईट ड्युटी सोडतच नव्हता. संजय टपूनच होता. त्याला म्हणायचा संजय की बाई, एखाद्या दिवशी तू दिवसा कर, मला नाईटला करू दे. तो म्हणायचा नाही, तुला दिवसा काय प्रॉब्लेम आहे म्हणायचा, दिवसात दिवसात तर तुला एक तर झोप खेबळत नाही काय नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे, तू काय नाईट नाईट करत राहतोस रे. पण संजयला अनुभव घ्यायचा होता की बाबा चला एक नाईट ड्युटी म्हणजे एक काय असतं, तसं तर तो करू शकत होता, त्याच्यासोबत राहू शकत होता. पण मग दिवसा ड्युटी करायची म्हणल्याच्या नंतर नाईटला त्याला जास्त वेळ जागी राहायला जमत नव्हतं. तर बरेच दिवस होतात, चार पाच महिने होतात आणि चार पाच महिन्याच्या नंतर एक दिवस असा येतो की संजयचा मालक संजयला म्हणतो की बाबा तुझ्यासोबत जो नाईट ड्युटी करणारा मुलगा आहे ना त्याला काहीतरी इमर्जन्सी आली, त्या कारणामुळं तो आज संध्याकाळी येऊ शकत नाही, तर तू रात्रीची ड्युटी करतोस का? संजय म्हणला की हां करतो मी, मला काय अडचण नाही आहे. कारण की संजयच्या तर पहिलंच मनामध्ये होतं ना. आता संजयचा जो मालक आहे तो त्याला म्हणला की तू आजच्या दिवस त्याची नाईट ड्युटी कर, उद्या सकाळी तो आला की त्याला डेची शिफ्ट करायला लावू एक दिवस, मग नंतर तुम्ही तुमची ड्युटी चालू द्या रेग्युलरप्रमाणे. हा म्हणला की हां ठीक आहे, काय अडचण नाही. दिवसभर शिफ्ट करतो आणि दिवसभर शिफ्ट केल्याच्या नंतर नाईटच्या ड्युटीला तो तिथं थांबतो. आता संजयने काय केलं होतं ना, मेसवर डब्बा लावला होता. त्याची मेसवरचा डब्बा रोज संध्याकाळी यायचा, सकाळी यायचा. तर संध्याकाळी आठ साडेआठ वाजता डबा आला आणि संजय तो डबा घेतो आणि ऑफिसमध्ये जातो जेवण करण्यासाठी. एक स्टाफ रूम असतं ना, त्या स्टाफ रूममध्ये.
तो निवांतपणे डबा खात असतो. तेवढ्यात त्यांच्या त्या पेट्रोल पंपामध्ये एक ट्रक येतो. आता संजय म्हणतो की आईच्या गावात हा ट्रक आला कुठून? कन्फ्यूज होता ना तो, कारण की इतके दिवस एकही मोठं वाहन नव्हतं आणि आज अचानक वाहन आलं आणि तो ट्रक ना पेट्रोल पंपाच्या जवळ येऊन थांबला. मग त्या ट्रकचा जो चालक आहे, ड्रायव्हर आहे, तो संजयपाशी येतो ना, संजयला म्हणतो की अहो दादा, इथं आम्ही आमचा ट्रक लावू शकतो का? थोडी अडचण आहे, त्या कारणामुळं आम्हाला रात्रीला मुक्काम करावा लागतो आहे, तर इथं दुसरीकडे करण्यापेक्षा इथं लावू देतो का? आता संजय म्हणला की यार पेट्रोल पंप आहे, तुम्ही लावू शकता. आणि तसंही जिथं पेट्रोल पंप असला तिथं टॉयलेट यूज करू शकतो, बाथरूम यूज करू शकतो आणि तिथं आपण गाडी त्या पेट्रोल पंपाच्या पार्किंगमध्ये आपली गाडीसुद्धा फुकट पार्कसुद्धा करू शकतो. ह्या सुविधा प प्रत्येक पेट्रोल पंपावर असतात. तर संजय म्हणला काही अडचण नाही, तुम्ही लावून टाका, फक्त एक काम करा, जे रोड आहे ना त्याच्या अलीकडच्या साईडला लावा, म्हणजे त्याच्या वर ना तिथं आम्ही एक C C T V camera set केलेला आहे, तर त्या कॅमेरामध्ये तुमची गाडी पूर्णपणे कव्हर होईल. कारण की कसं आहे ना, हा जो एरिया आहे हा एरिया थोडासा एकल्यामध्ये असल्यासारखा आहे. तो ट्रक चालक म्हणतो की हां बरोबर आहे, बरोबर आहे, मी तुम्ही तसं म्हणता ना तसं लावतो. तो ट्रक लावतो आणि तिथंच आपला अंथरूण वगैरे टाकून तो ट्रक चालक ड्रायव्हर जो आहे तो तिथंच झोपी जातो. आता हा जो पेट्रोल पंप होता हा अशा जागेवर होता की तिथं जास्त वाहतूक नव्हती आणि आसपास जास्त गावही नव्हते आणि जे काही गाव होते त्याच्यामध्ये लोकसंख्या फार कमी होती, म्हणजे नसल्यागतच लोकसंख्या होती आणि जितकी पण लोकसंख्या होती ती फार गरीब होती. त्यामुळे तिथला पेट्रोल पंप काय जास्त चालायचा नाही. आता संजयचं जेवण वगैरे झालेलं असतं. संजय बाहेर येऊन आपल्या त्या मशीनपाशी बसतो खुर्ची टाकून. समोर ट्रक असतो आणि ट्रकच्या साईडला दोन कुत्रे असतात. आता जे हे पेट्रोल पंप आहे ना, या पेट्रोल पंपावर चोवीस तास ते दोन कुत्रे बसलेलेच असतात. आता त्याचे दोन कुत्रे होते, ते पूर्णपणे गावरानी कुत्रे होते, असं नाही की सरकारी बिरकारी, एकदम गावरानी कुत्रे होते आणि असे आंगरे भांगरे थोडीफार खरूज वगैरे झालेली असती ना, तशा प्रकारची त्यांची हालत होती. संजयची जी पण भाकर वगैरे राहिलेली ती भाकर त्याला टाकायचा, मालक यायचा, मालक टाकायचा भाकर त्यांना. त्या कारणामुळे ते दोन्ही कुत्रे तिथंच राहायचे. आता ते दोन्ही कुत्रे ना कधीच कुठंच कव्हाच भुकले नाहीत, कधीच नाहीत भुकले. आणि एखाद्या वेळेस समजा एखादं जनावर वगैरे आलं तर तेवढ्यापुरती भुकायचे आणि ते जनावर गेलं मग शांत व्हायचे. आता संजय त्या मशीनसमोर बसलेला, रात्रीचे नऊ वाजून गेलेले असतात, दहाची वेळ झालेली असते आणि निवांतपणे आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ चालू करून तो मस्त एन्जॉय करत असतो. बघता बघता रात्रीचे बारा वाजले, बारा वाजून एक वाजला, एक वाजून दीड वाजला आणि अचानक दीड वाजता त्याचे दोन कुत्रे आहेत ते एवढ्या जोरात भुकायला लागले की संजय कन्फ्यूज झाला की आईच्या गावात इतक्या जोरात कुत्रे भितायत भुकतायत का? म्हणजे संजय उडतो आणि जाऊन बघतो तर कुत्रे एकसारखे रोडच्या पलीकडे भुकत होते आणि असे भुकत होते की असा जीव आहे तेवढा भुकत होते. पळत पळत संजयकडे येत होते, परत भुकत भुकत पलीकडे जात होते, परत पळत पळत संजयकडे येत होते, परत भुकत भुकत पलीकडे जात होते. जणू की असं की ते कुत्रे संजयला म्हणतायत की चाल बाबा तिकडं काहीतरी आलंय.
पटकर चाल. संजय उठतो, तिकडे जाऊन बघतो, पण तिकडे त्याला काहीही दिसत नाही. त्याच्याजवळ बॅटरी नसते. बॅटरी जी असते ती स्टो स्टाफ रूममध्ये ठेवलेली असते त्याने. हा संजय पळत पळत ऑफिसमध्ये जातो आणि ती बॅटरी घेताच याच्या लक्षात येतं की अरे यार, आपलं तिथं C C T V camera आहे, आपण ना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेली पाहूयात काय आहे ते तिथं. मग तो C C T V कॅमेरे ओपन करतो आणि तिथं चेक करतो. तर तिथं त्याला ट्रक दिसतो, ट्रकच्या साईडला एक रोड दिसतो आणि रोडच्या साईडला एक पांढऱ्या कलरची आकृती चलत चलत कॅमेऱ्याच्या डायरेक्ट आउटसाईड जाते. म्हणजे कॅमेऱ्याने जेवढं कॅप्चर केलेलं असतं त्याच्या पलीकडं जाते. आणि त्या आकृतीची जी स्पीड असते ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्या आकृतीची जी हाईट असते ना ती नॉर्मली माणसापेक्षा खूप उंच असते. संजय पूर्णपणे घाबरला. त्याला विचित्र वाटलं ना की हे काय आहे, म्हणजे हे हे फार विचित्र प्रकार आहे ना. त्याला वाटलं ना, तो जातो त्या ट्रक ड्रायव्हरला उठवतो, त्याला म्हणतो की अरे भाई इकडं कोण हे एकदा बघूयात. त्याने बॅटरी आणलेली असते. ट्रक ड्रायव्हर आणि संजय इकडच्या बाजूला बघतात, इकडच्या बाजूला बघतात, रोडच्या पलीकडं जाऊन बघतात, अलीकडं बघतात, त्यांना ती आकृती कुठंच दिसत नाही. काही वेळ कुत्रे भुंकतात आणि मग नंतर शांत होतात. संजयच्या डोक्यामध्ये तेच चालू असतं की माईला तर काय होतं इकडे, येऊ लागलं जाऊ लागलं, येऊ लागलं जाऊ लागलं. आता संजय परत आपल्या त्या ऑफिसमध्ये जातो आणि C C T V camera check करतो, तर त्याच्यामध्ये परत तशीच आकृती दिसते त्याला, म्हणजे रेकॉर्डिंग बघतो झालेली. तो येतो आणि त्या ट्रक ड्रायव्हरला म्हणतो की असं असं झालं आहे, इकडं कोणीतरी असल्यासारखं वाटतंय. ट्रक ड्रायव्हर पुन्हा उठतो, पुन्हा बघतात, पुन्हा त्यांना काही सापडत नाही. नंतर ते म्हणतो की बाई जाऊ दे यार, झोपी जाय, असेल कोणी गेलं असेल. ट्रक ड्रायव्हर कदरून कदरून झोपी जातो. संजय येतो, परत त्याच्या मशीनजवळ असलेल्या खुर्चीवर बसतो आणि मोबाईल बघतो. पण मोबाईल बघता बघता ना त्याच्या डोक्यामध्ये तेच विचार की माईच्या गावात ते होतं काय, आणि ती पांढरी आकृती होती तरी केवढी मोठी, आणि ती गेली कशी, ती नंतर दिसली का नाही. बराच वेळ होतो. बरा वेळ झाल्याच्या नंतर जे कुत्रे आहेत ते संजयपाशी येतात आणि जोरजोरात भुकायला लागतात उजव्या बाजूला, कारण की जो पेट्रोल पंप होता त्याच्या उजव्या बाजूला पेट्रोल पंपाच्या ज्या टाक्या असतात ना त्या खाली गाडलेल्या होत्या आणि टाक्याच्या वरी ते छोटे छोटे नवजलं वर काढलेले असतात ना भिंती बांधून थोड्या थोड्या, ती तिकडं तशा प्रकारचे ते बांधलेलं होतं. तर संजय तिकडं बघतो आणि शांत आपला मोबाईल बघतो, पण कुत्रे तिकडं भुकायला लागले आणि कुत्रे सेम त्याच पद्धतीनं भुकायला लागले जे सुरुवातीला भुकत होते. संजय उठतो, बॅटरी घेतो आणि असं दाबतो. आता तिकडं ना थोडा थोडा त्या पेट्रोल पंपाचा जो प्रकाश आहे, लाईटिंग आहे, त्याचासुद्धा लाईट पडत होता, तर त्याच्यामध्ये थोडं थोडं दिसत होतं. पण संजयने त्याच्यावर बॅटरी दाबली की परत याला पांढरी सावली दिसली. ती पलीकडं उभी राहिलेली पेट्रोल पंपाच्या आत.
आत्ता मात्र संजयची पातळ झाली आणि ती निव्वळ निव्वळ पांढरी सावली होती. बघा, आता आपण म्हणतो ना की सावली ही काळी असते, पण तिथं पांढरी सावली होती. जसं आपले बत्ती आपण हे लावतो, अगरबत्ती लावतो, धूप लावतो, धूपचं कसं धुपटवर येतं तशा प्रकारचं धुपट होतं आणि अशी एकदम अशी डोळ्यांनी दिसत होती, क्लिअरली विजिबल होत होती ती सावली. अशा प्रकारची सावली तिथं उभी होती. संजय हळूहळू समोर जात होता. त्याच्यासोबत ते दोन कुत्रेही भुंकत भुंकत समोर जात होते. जेच का दहा ते पंधरा फूट अंतरावर संजय गेला की ती आकृती संजयच्या डोळ्यासमोर नाहीशी झाली. आता मात्र संजयला फार भीती वाटायला लागली. त्याला वाटायला लागलं की हे काय प्रकार आहे, रात्री सगळीकडं सुनसान, कशाचाच आवाज येत नाही आहे, काहीच दिसत नाही आहे, ही आकृती दोनदा दिसली आहे, आता करावं काय, याला काही सुधरत नव्हतं. संजयच्या डोक्यामधून हे दोन्ही प्रकार जात नव्हते. त्याचं अंग असं चळचळ चळचळ कापायला लागलं. विचार करायची गोष्ट आहे ना, एवढ्या रात्री जर असा प्रकार होत असेल आणि त्या पेट्रोल पंपावर दुसरं कुणीच नाही, जो त्या ट्रकचा ड्रायव्हर आहे तो त्याच्या धुंदीमध्ये तो झोपी गेलेला, त्यानं अर्धवट दारू पिलेली होती वाटतं बहुतेक, त्याला बोलायला संजय काही कळत नव्हतं आणि काहीच नाही, तर त्याचा झोपलेला आणि दुसरं कुणीच नाही तर की जेणेकरून संजय त्याला बोलू शकेल आणि त्याला म्हणेल की असा असा प्रकार झाला आहे. तो येतो आणि खुर्चीवर बसतो. बसल्याच्या नंतर त्याच्या लक्षामध्ये येते की आपण त्याला फोन करून विचारूयात. तो रात्री दोन वाजता फोन करतो त्याला आणि त्याला विचारतो का हो रे, नाईटला इथं काही विचित्र प्रकार होतात का? तो म्हणतो की नाही हो, मी रोजच नाईट ड्युटी करतो, तसले काहीच विचित्र प्रकार होत नाहीत. संजय म्हणतो अरे यार, मला पांढऱ्या सावल्या दिसल्यासारख्या दिसल्या रे. तिकडून तो अडकत अडकत म्हणून नाही नाही असं काही नाही, आणि ठेव पण मला झोपू दे म्हणे. मग त्यानं फोन कट केला आणि ठेवला. संजय आपला खुर्चीवर बसला पंधरा एक मिनटं विचार करत आणि नंतर संजय असे डोळे वगैरे चोळतो आपले आणि नंतर मोबाईलची मोबाईल आपल्या खिशामधून बाहेर काढतो आणि जेच व्हिडिओ लावणार, मोबाईलची स्क्रीन जी आहे ना ती ऑन करणार की तेवढ्यामध्ये बघतो तर त्याच्या स्क्रीनवर ना त्याची तर सावली दिसतीयच, पण त्याच्या पाठीमागं अजून एक सावली दिसतीये. आणि तेवढ्यात त्याच्या डोळ्यासमोर जे पंपामधले दोन कुत्रे होते ते येतात आणि त्याच्या समोरासमोर बसतात आणि एकसारखे संजयकडे बघतात, एकसारखे. संजय मोबाईलच्या त्या स्क्रीनवर बघतो जी की ऑफ असते, त्याच्यात त्याला त्याची सावली दिसते, त्याच्या पाठीमागं दुसरी सावली दिसते आणि त्याच्यावरून हे दोन कुत्रे समोर येऊन बसलेत आणि एकसारखे बघतात, एकसारखे. संजय पाठीमागं वळून बघतो हळूवार, कुणीच दिसत नाही. संजय परत त्याच्या मोबाईलमध्ये बघतो, परत पाठीमागं सावली दिसते. संजय आपला मोबाईल असा वर घेतो, बघतो, तरी पण सावली दिसते. पण संजय असा वाकून बघतो तर सावली दिसत नाही. संजयची एवढी भयानक फाटली. संजय उठतो, मोबाईल तिथंच ठेवतो आणि जिथं तो ट्रक ड्रायव्हर झोपलेला होता तिथंच जातो आणि त्याच्या आथुरणात जाऊन झोपी जातो. जेव्हा सकाळ होते त्यावेळी संजय उठतो, मोबाईल घेतो आणि तिथून जो पळून जातो तो परत येतच नाही. त्याच्या एका महिन्याची पगार पण तिथं सुटलेली असते, तिथं तो येतच नाही. राख लागली तरी घोर नाही, तो येतच नाही.
तर मंडळी, ही होती आजची स्टोरी. स्टोरी चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर मला इंस्टाग्रामवर तुम्ही शेअर करू शकता, जे की माझं इंस्टाग्राम तुम्हाला इकडच्या बाजूला नाही तर इकडच्या बाजूला कोणातरी एका बाजूला दिसत असेल, ते सर्च करून तुम्ही मला स्टोरी डी एम करू शकता. मी ती स्टोरी चॅनलवर आणण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.